नमस्कार, आज्जोच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज गणपतीच्या जागरणानिमित्त आमच्याकडे पावभाजीचा मेनू आहे. बेत ठरलाच आहे की आज पावभाजी करायची. तर चला आपण पावभाजी करूया. पावभाजीसाठी आपण मटर घेतले, फ्लावर घेतले, फरसबी, गाजर, शिमला मिरची आणि बटाटे. भाजी धुवून घेते मी. बटाटे, कलरसाठी बीट, 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. भाजी आता चांगली शिजले. ही भाजी आता मॅश करून घेते आपण, चांगली बारीक करून माझी बहीण घेते. करण्यासाठी पातेलं ठेवते. लसूण, कांदा, कांदा चांगला ब्राऊन करून घ्या. कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. यात टाकायचा टोमॅटो, आला लसूण पेस्ट, थोडासा मीठ. चांगलं मस्त बारीक झाले. आता त्याच्यात मसाला टाकून घ्यायचा. लाल तिखट, काश्मीरी मिरची, हळद, धना पावडर, जिरा पावडर, पावभाजी मसाला, भाजी. आणि मिक्स करून घ्यायची. चवीनुसार मीठ आणि आता जरा मस्त की उकळी येऊन द्यायची.
तयार आहे आपली गरमागरम गणपतीच्या जागरणानिमित्त पावभाजी. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
या पावभाजी खायला.